अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यामधील पिंपळ वडनेर भागात राहणारे शोभाचंद सीताराम गवाने वर्ष पन्नास असं या घटनेत मृत झालेल्या शेतकऱ्याचं नाव आहे शोभाचंद गवाने हे पहाटे साडेपाच वाजेच्या सुमारास त्यांच्या शेताला पिकाला पाणी भरण्यासाठी गेले होते त्याच शेतात काही अंतरावर नरभक्षक बिबट्या दबा धरून बसलेला होता शेतातील पाण्याची मोटार चालू करण्यासाठी गेले असता त्या नरभक्षक बिबट्यानं त्यांच्यावर प्राणघातक हल्ला चढवला बिबट्यानं हल्ला करत शोभाचंद यांना बाजूच्याच मक्याच्या शेतात फरफटत नेलं त्यात बिबट्यानं त्यांचे पोट फाडले शिर धडा वेगळे केले यातच शोभाचंद गवाणी यांचा जागेवर मृत्यू झाला असल्याची घटना घडली मात्र उशीर होऊन देखील शोभाचंद हे घरी न आल्यानं त्यांचे कुटुंब शेतात गेले असता त्यांना छिन्न विछिन्न अवस्थेत मृतदेह पडलेला दिसून आला हा मृतदेह पाहून कुटुंब हदरले दरम्यान या घटनेची माहिती गावात मिळाल्यानं ग्रामस्थांनी पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती तर या घटनेनं परिसरात भीतीचं वातावरण पसरले असून ताबडतोब या बिबट्याला बंदोबस्त करून वन विभागानं त्याला जेरबंद करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे दरम्यान पुढील अपडेटसाठी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा